राष्ट्रीय ध्वज को सलामी देगी. राष्ट्रीय सलूट, सलामी शस्त्र.
पालकमंत्री महोदय यांना परेड कमांडर राखीव पोलीस निरीक्षक श्री रामदास पालशेतकर रिपोर्टिंग करतील.
श्रीमान, परेड पर एक परेड कमांडर, एक स्वयं परेड कमांडर, 14 ऑफिसर और 180 जवान हाजिर हैं. परेड निरीक्षण के लिए तैयार है.
यानंतर माननीय पालकमंत्री महोदय जीपमधून परेडचं निरीक्षण करण्यासाठी जात आहेत. आजच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त होणार होत आहोत. मनामनात देशभक्तीचं आणि देशप्रेमाचं स्फुल्लिंग चेतवणारा असा हा आजचा क्षण, जिथं परंपरांचा नित्य सन्मान होतो आणि जिथं जनशासनातळीचा सत्य हाच पाया आहे असा.
बाकी परेड विश्राम.
26 जानेवारी 2024 भारतीय प्रजासत्ताक 75वा प्रजासत्ताक दिन या निमित्त होणारी ही परेड, परेड कमांडर राखीव पोलीस निरीक्षक रामदास पालशेतकर यांच्या नेतृत्वाखाली. प्लाटून क्रमांक 1 महिला पोलीस अंमलदार, प्लाटून कमांडर सहाय्यक पोलीस निरीक्षक पूजा हिरेमठ आणि सुपर नंबरी पोलीस उपनिरीक्षक प्रतिज्ञा खोत यांच्या नेतृत्वाखाली. प्लाटून क्रमांक 2 पुरुष पोलीस अंमलदार, प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक श्री समीर भोसले आणि सुपर नंबरी पोलीस उपनिरीक्षक श्री राजेंद्र दळवी यांच्या नेतृत्वाखाली. प्लाटून क्रमांक 3 पुरुष पोलीस अंमलदार, प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक रोहित खोत आणि सुपर नंबरी श्री गणेश कराडकर यांच्या नेतृत्वाखाली. पुरुष होमगार्ड यांचा प्लाटून, प्लाटून कमांडर श्री दीपक नामदेव मेस्त्री आणि सुपर नंबरी पलटण नायक श्री संदेश गंगावणे यांच्या नेतृत्वाखाली. प्लाटून क्रमांक 5 आहे जवाहर नवोदय विद्यालय सांगेलीचं प्लाटून. यात प्लाटून कमांडर आहे श्रीमान मुनींद्र नागेश कदम. नंतर प्लाटून क्रमांक 7 Vidyanidhi English medium school Oros ची दुसरी आणि तिसरीची स्काउट व गाईडची मुलं आहेत. पोलीस, होमगार्ड, स्काउट व गाईड यांचं असं संयुक्तरित्या हे पथक आहे, यांची परेड इथं होणार आहे. माननीय पालकमंत्री महोदय यांच्या परेडच्या या निरीक्षणानंतर माननीय पालकमंत्री महोदय यांचं सलामी मंचावर आगमन होईल.
श्रीमान, यहाँ पर परेड का निरीक्षण समाप्त हुआ. परेड संचालन शुरू करने की आज्ञा प्रदान करें.
तुझसाठी मरण ते जनन, तुझ वीण जनन ते मरण, अशी भावना भारत मातेच्या प्रती आपल्या प्रत्येकाची आहे. या देशासाठी, या मातृभूमीसाठी ज्या वीरांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं त्या वीरांच्या प्रती कृतज्ञ कामगार, श्रमिक यांची मेहनत आणि बुद्धिमत्ताचे सामर्थ्य ठेवून जगाच्या नकाशावर आपलं वेगळं स्थान निर्माण करणारा आपला भारत देश. स्वातंत्र्य, समता, बंधुता ही मूल्ये भारतीय प्रजासत्ताकाने जपली आणि म्हणूनच आपले संविधान हे भारताच्या लोकांनी स्वतः प्रत अर्पण केलेलं आहे. भारताच्या संविधान समितीने 26 नोव्हेंबर इसवी सन 1949 रोजी हे संविधान स्वीकारलं व 26 जानेवारी इसवी सन 1950 रोजीपासून भारतीय संविधान अंमलात आलं. त्याची आठवण म्हणून दरवर्षी 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून आपण साजरा करतो. प्रजासत्ताक दिनानिमित्त होणाऱ्या संचलन होत आहे. परेड कमांडर श्री रामदास पालशेतकर आणि second parade commander Shivraj Dhanjurne. Platoon क्रमांक 1 महिला पोलीस अंमलदारांचं प्लाटून. प्लाटून कमांडर सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती पूजा हिरेमठ, महिला अत्याचार निवारण कक्ष आणि सुपरनंबरी पोलीस उपनिरीक्षक श्रीमती प्रतिज्ञा आबासाहेब खोत, मालवण पोलीस ठाणे. प्लाटून क्रमांक 1 महिला पोलीस अंमलदार. आज सर्व क्षेत्रात महिला पुढे आहेत आणि म्हणूनच आज महिला पोलिसांचं प्लाटून देखील प्लाटून क्रमांक 1 ला आहे. प्लाटून क्रमांक 2 आहे पुरुष पोलीस अंमलदार यांचं प्लाटून. प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक श्री समीर भोसले, कुडाळ पोलीस ठाणे आणि सुपरनंबरी पोलीस उपनिरीक्षक श्री राजेंद्र बबन दळवी, सिंधुदुर्ग पोलीस ठाणे. प्लाटून क्रमांक 3 पुरुष पोलीस अंमलदार, प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक श्री रोहित खोत, वैभववाडी पोलीस ठाणे आणि सुपरनंबरी पोलीस उपनिरीक्षक कुडाळ पोलीस ठाणे यांच्या नेतृत्वाखाली. प्लाटून क्रमांक 4 पुरुष होमगार्ड, प्लाटून कमांडर पलटण नायक श्री दीपक मेस्त्री आणि सुपरनंबरी पलटण नायक श्री संदेश गंगावणे यांच्या नेतृत्वाखाली पुरुष होमगार्ड यांचं प्लाटून. सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस बँड पथक याचे नेतृत्व करत आहेत band major police head constable Laxmikant Terse, सोबत 11 पोलीस अंमलदार आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस बँड पथक. प्लाटून क्रमांक 5 जवाहर नवोदय विद्यालय सांगोली, प्लाटून कमांडर कुमार मुनींद्र नागेश कदम आणि कुमार विराज बळीराम शिंदे यांचा नेतृत्व. प्लाटून क्रमांक 6 वामनराव महाडिक माध्यमिक विद्यालय तळेरे सावरगाव प्लाटून कमांडर कुमार सोहम शामराव बिरादार इयत्ता 7वी. इथं एकूण 31 मुलं आहेत. आणि प्लाटून क्रमांक 7 आपल्या सर्वांचं लक्ष वेधून घेणारं विद्यानिधी इंग्लिश मीडियम स्कूलचं प्लाटून. दुसरी व तिसरीची ही कब बुलबुलची मुलं आहेत. 25 जणांचं हे प्लाटून आहे. यांचा हा संचलनाचा पहिलाच अनुभव आहे. यानंतर पोलीस विभागाचं श्वान पथक. श्वानाचं नाव रॅम्बो. हा श्वान गुन्हे शोधक पथकातील आहे. याने 2023 मध्ये महाराष्ट्र राज्य पोलीस वर्धापन दिनाच्या वेळी माननीय राज्यपाल महाराष्ट्र राज्य मुंबई व पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या उपस्थितीत उत्कृष्ट प्रात्यक्षिके सादर करून मानवंदना दिली होती. कॉन्स्टेबल विठ्ठल खरात आणि पोलीस कॉन्स्टेबल प्रदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पोलीस विभागाचं वज्रवाहन. पोलीस उपनिरीक्षक श्री संतोष गोसावी सोबत पोलीस हवालदार अनंत भोगटे आणि पोलीस हवालदार निलेश सोनावणे हे चालक आहेत. पोलीस विभागाचं वज्रवाहन. सिंधुदुर्ग पोलीस दलातील मोबाईल फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेशन व्हॅन ही देखील संचलनात सहभागी झालेली आहे. चालक पोलीस हवालदार Shri Nitin Chodankar. Mobile forensic investigation van. आजच्या संचलनात 108 रुग्णवाहिका आरोग्य विभागाची सहभागी आहे. 108 रुग्णवाहिकेला 10 वर्ष ह्या रुग्णवाहिकेच्या सेवेला पूर्ण होत आहे. आपत्कालीन वैद्यकीय सेवा घरोघरी पोहोचवण्यात महत्वाचा हातभार ह्या रुग्णवाहिकांचा आहे. 108 रुग्णवाहिका आरोग्य विभाग, चालक राजन साळगावकर आणि सोबत सुविधा गावडे, कणकवली, डॉक्टर सुविधा गावडे. नगर परिषद अग्निशमन दल कणकवली यांचा अग्निशमन बंब देखील सहभागी आहे. चालक श्री सदानंद तामाणेकर सोबत श्री समीर मोरे आणि प्रकाश राठोड. कुडाळ नगर पंचायतचा अग्निशमन दल देखील संचलनात सहभागी झालेला आहे. चालक श्री संजय कृष्णा टेंभुर्लेकर सोबत श्री प्रवीण अरुण कोरगावकर आणि श्री सतीश रामचंद्र जाधव. अशा रीतीनं पोलीस, होमगार्ड.
बोला भारत माता की, भारत माता की वंदे वंदे
जय. मातरम, मातरम.
उपस्थित सन्माननीय स्वातंत्र्य सैनिक, त्याचबरोबर जिल्ह्यातील सर्व आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी, उपस्थित सर्व अधिकारी, कर्मचारी, पत्रकार बंधू भगिनींना सर्वप्रथम आपण सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या व वर्धापन दिनानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा.
भारतवासियांना 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले असले तरी स्वातंत्र्य भारताच्या धुरा सांभाळण्यासाठी कायदे नियमांच्या चौकटीत महत्त्व व लोकांचे व लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य म्हणून प्रजेची सत्ता सुरू झाली 26 जानेवारी 1950 साली. त्या राज्यघटनेची अंमलबजावणीपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली घटना व मसुदी समितीने तयार केलेल्या राज्यघटनेच्या माध्यमातून आपल्या देशाची जागतिक पातळीवर सार्वभौम लोकशाही व प्रजासत्ताक देश म्हणून ओळख निर्माण झाली आहे. याचा मला सार्थ अभिमान आहे. यामुळे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून देखील आपण अभिमानाने त्यांना संबोधतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेल्या सर्वसमावेशक अशा राज्यघटनेचा आपण 26 जानेवारी 1950 रोजी स्वीकार केला. या भारतीय प्रजासत्ताक दिनाचा आज वर्धापन दिवस आहे. 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे झालेल्या श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सर्वांनी मंदिरे व धार्मिक स्थळांची स्वच्छता करण्याचे आवाहन केले. माननीय प्रधानमंत्री यांच्या आवाहनाला आपण सर्व जिल्हावासियांनी उत्तम प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी आपणा सर्वांचं अभिनंदन करतो आणि आभारही मानतो. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितराव पवार साहेब यांच्या नेतृत्वात सरकारने राज्याच्या सर्वसामान्य जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून लोकाभिमुख असे निर्णय घेतले असून त्याचा लाभ सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, युवा, महिलांना हा सातत्याने होत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य शासन कटिबद्ध आहे.
73 वर्षीय वृद्ध महिला व 9 वर्षीय मुलगी यांना जीवदान देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यानंतर राजेंद्र चंद्रकांत गोसावी हे पोलीस हवालदार आहेत, जिल्हा विशेष शाखा सिंधुदुर्ग. 30, नेमणूक सावंतवाडी पोलीस ठाणे. आणि श्री दीपक भैरू शिंदे पोलीस हवालदार, बक्कल क्रमांक 1010, नेमणूक सावंतवाडी पोलीस ठाणे. या दोघांनी 20/7/2023 रोजी सायंकाळी 7 दरम्यान गेळे, तालुका सावंतवाडी येथे हिरण्यकेशी नदीच्या पुराच्या पाण्यात वाहून जाणाऱ्या एका 34 वर्षीय व्यक्तीला आपल्या जीवाची सुरक्षितरित्या काढून त्यांचे प्राण वाचवले होते. दत्तात्रय देसाई आणि दीपक भैरू शिंदे यांना इथं माननीय पालकमंत्री महोदय यांच्या हस्ते सन्मानित करण्यात येत आहे.
यानंतर राहुल भगवान तळसकर. राहुल भगवान तळसकर यांनी 29/6/23 रोजी चे दरम्यान वैभववाडी तालुक्यातील करूळ घाटामध्ये अपघातग्रस्त होऊन खोल दरीत जखमी अवस्थेत असलेल्या एका दाम्पत्याला जीवदान दिलेलं आहे. त्याकरिता त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. यानंतर आपण वैभववाडी पोलीस ठाण्याअंतर्गत येणारे शैलेश दिनकर कांबळे 1/24 रोजी रात्री 12 दरम्यान एडगाव येथे 40 फूट खोल विहिरीत पडलेल्या 78 वर्षीय वयोवृद्ध व्यक्तीला गडद अंधार व अरुंद विहीर अशी प्रतिकूल परिस्थिती असताना त्यांनी वाचवलेलं होतं. शैलेश दिनकर कांबळे. धनाजी धोंडीबा धडे, धोंडीबा धडे, वैभववाडी पोलीस ठाणे. रणजित राहुल सावंत, पोलीस नाईक, नेमणूक वैभववाडी पोलीस ठाणे. या सर्वांनी जीवदानाचं महत्वाचं असं कार्य केलेलं आहे, त्याकरिता त्यांना इथे सन्मानित करण्यात येत आहे. कृष्णांत लक्ष्मण पडवळ, पोलीस शिपाई, नेमणूक वैभववाडी पोलीस ठाणे. अभिनंदन अशोक कारेकर. कृष्णांत लक्ष्मण पडवळ, पोलीस शिपाई, नेमणूक वैभववाडी पोलीस ठाणे यांनी देखील 40 फूट खोल विहिरीत पडलेल्या 78 वर्षीय वयोवृद्ध व्यक्तीला दोरखंड आणि बांबूच्या सहाय्यानं पाण्याचं बाहेर काढून त्यांचे प्राण वाचवले होते. त्यांनी केलेल्या या उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांना माननीय पालकमंत्री महोदय यांच्या हस्ते इथं सन्मानित करण्यात येत आहे. पोलीस विभागाबरोबरच त्यांच्या मदतीसाठी असलेलं होमगार्डचं वैभववाडीचं पथक, त्यातील अभिनंदन अशोक कारेकर होमगार्ड यांना देखील त्या कार्यासाठी माननीय पालकमंत्री महोदय यांच्या हस्ते सन्मानित करण्यात येत आहे. नंतर सुजित कृष्णा सावंत, होमगार्ड वैभववाडी पथक, वैभववाडी होमगार्ड पथकातील सुजित कृष्णा सावंत यांनी देखील यात महत्वाची कामगिरी बजावलेली होती, याकरिता त्यांना इथे सन्मानित करण्यात येत आहे. यानंतर कळसुरकर इंग्लिश मीडियम स्कूल व IB Syed कने मार्फत माध्यमिक विभागातून पहिल्यांदाच हा मान मिळवणारी विद्यार्थिनी म्हणून व राष्ट्रीय स्तरावर महाराष्ट्र राज्याचे प्रतिनिधित्व केल्याबद्दल तिला इथं माननीय पालकमंत्री महोदय यांच्या हस्ते सन्मानित करण्यात येत आहे. स्वरांगी, तुझं मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. स्वरांगी बरोबरच तिचे NCCचे अधिकारी फर्स्ट ऑफिसर श्री गोपाळ गवस देखील आहेत, त्यांना देखील माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते इथं सन्मानित करण्यात येत आहे. दोघांचेही अभिनंदन. यानंतर गणपत मनोहर मोंडकर, पर्यटकांचं प्राण वाचविल्याबद्दल त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. MTDC विभागामार्फत श्री गणपत मनोहर मोंडकर, महाराष्ट्र पर्यटन, आपण पुढे जाऊन सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ पर्यटक निवास तारकर्ली या ठिकाणी कार्यरत असलेले हे कर्मचारी आहेत.
पर्यटक निवास तारकर्ली समुद्र किनारी समुद्राच्या पाण्यात बुडणाऱ्या पर्यटक वैभव रामचंद्र सावंत राहणार तारकर्ली वायरी बांध येथे राहणारे असून ते देखील पर्यटक निवास तारकर्ली येथे समुद्राच्या पाण्यात बुडणाऱ्या सेवा सर्वांना परिचयाची आहे. गेली 10 वर्षे ही सेवा अव्याहतपणे कार्यरत आहे. 108 रुग्णवाहिकेचे सिंधुदुर्गामध्ये उपक्रम राबवण्यात आलेला होता. त्याच्यातील जिल्हास्तरीय विजेत्यांना इथे सन्मानित करण्यात येत आहे. Vanshita Jitendra Patil, Yashwantrao Bhosale college of pharmacy Sawantwadi. Education and skill Vanshita Jitendra Patil जिल्हात्मक धनादेश आणि प्रमाणपत्र देऊन त्यांना इथे सन्मानित करण्यात येत आहे. एज्युकेशन अँड स्किलिंग मध्ये त्यांनी इनोव्हेशनचा प्रोजेक्ट सादर केलेला होता. आपल्या जागेवर बसायचं आहे. त्यानंतर Tejasvi Jeevan Kadu, Yashwantrao Bhosale college of pharmacy Sawantwadi प्रमाणपत्र देऊन इथं माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते सन्मानित करण्यात येत आहे. नंतर निकिता रामनारायण शर्मा, सका पाटील आणि औद्योगिक प्रशिक्षण संस्था अशा 35 संस्था यात सहभागी झालेल्या होत्या. नंतर दीपेश रघुनाथ दळवी, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, औद्योगिक प्रशिक्षण संस्था Vaibhavwadi. Kartik Sambhaji More, SSPM college of engineering Kankavli यांनी smart vehicle electrical engineering Kankavli. Prachi Sunil Kadam, Prachi Sunil Kadam, Shri SHK Vidya Rajkumar Sawant, Shri Pancham Khemraj Mahavidyalaya Sawantwadi यांनी देखील एज्युकेशन शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था सावंतवाडी येत आहे. त्यांच्या वतीने त्या करत आहेत, त्यांचे विद्यार्थी आलेले नाही. अमेय विजय याने देखील महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत व प्रधानमंत्री जन आरोग्य योजनामध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. त्यांना देखील इथं माननीय पालकमंत्री महोदय यांच्या हस्ते सन्मानित करण्यात येत आहे. विविध क्षेत्रात ज्यांनी उल्लेखनीय गुणवंतांच्या या सन्मानानंतर माननीय पालकमंत्री महोदय आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या पाहुण्यांची भेट घेण्यासाठी जात आहेत.
चला सगळे समोर,
इकडे बघा,
चला सगळे समोर.
जोरात घोषणा द्या, बोला भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे.
सगळ्यांचे फोटो येत आहेत का? बघा, समोर बघा, सर्वांनी बघा. चला, जोरात घोषणा द्या बघू. बोला भारत माता की, भारत माता की. येत नाही आवाज, जोरात भारत माता की.
वंदे वंदे.
बोला भारत माता की, भारत माता की, वंदे.